नमस्कार मित्रांनो, तर lakaht ek aamcha dada या मालिकेच्या आजच्या एपिसोडमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे की सूर्या घरी जात असतो. तेजूला खरवस देऊन तो बाहेर येऊन बघतो तर शिक्षक आपल्या त्या राजला घेऊन डॅडींकडे कंप्लेंट करायला आलेले असतात. तेव्हा सूर्या शिक्षकांना म्हणतो की अहो याच्यावर जरा लक्ष द्या, आणि राजला सुद्धा म्हणतो की अरे एवढा राग या वयात बरा नाही, जरा समजुतीनं घेत जा, प्रत्येक गोष्ट रागाने नीट होत नाही. हे बघून तो तिथून निघून जातो. डॅडी बाहेर येतात. छत्री लगेच डॅडींना म्हणतात की अहो डॅडी, कोण आलंय बघितलं का? सत्यजित सरनोबतांचा शशिकांत आमदारांचा भाचा आहे हा, म्हणजेच नक्कीच मोठं काहीतरी प्रकरण आहे. डॅडी म्हणतात की होय का, म्हणजे काहीतरी मासा गळाला लागणार वाटतं. असं म्हणून ते म्हणतात की मग या गावकऱ्यांचं इथे काय काम आहे? ते दोघंसुद्धा तिथे जातात. गावकऱ्यांना म्हणतात की अहो आपण तुमच्या समस्या आपण उद्या सोडवू शकतो का? कसं आहे ना, हा आपला भाचा आहे, याच्या काहीतरी मोठी समस्या असेल, तुम्हाला काही हरकत नसेल तर आपण उद्या सॉल्व्ह करूया. गावकरी म्हणतात नाही डॅडी, काहीच हरकत नाही, आपण आपले प्रश्न उद्या मिटू. म्हणून गावकरी तिथून निघून जातात. डॅडी शिक्षकांना विचारतात की काय झालं, यांनी काय केलं? शिक्षक म्हणतात की अहो तुम्हाला माहिती आहे का, यांनी तो भाग्या तुमचा जावई तिचा व्हिडिओ बनवलेला आहे आणि तो व्हायरल केला आहे. नशीब याचा फोन माझ्या हातात लागला आणि मी फोन काढून घेतला, त्यामुळे जास्त जणांपर्यंत पोहोचला नाही. डॅडी उठतात, त्याच्याजवळ जातात, एक कानाखाली मारतात आणि म्हणतात की ए तुझी हिंमत कशी झाली, तुझ्या जरी मामा जरी असता ना तर त्यानं सुद्धा इकडून तिकडून दोन चार लावून दिले असत्या. अरे तुझं वय काय, तू करतोयस काय, अक्कल आहे का तुला? तो फोन द्या इकडे. डॅडी त्या शिक्षकांच्या हातातला फोन घेतात आणि म्हणतात की हा फोन आमच्याजवळच राहील, इथून पुढे हा फोन तुला भेटणार नाही. असं म्हणून डॅडी आपल्याकडे फोन घेऊन त्याला समज देऊन तिथून हाकलवून देतात. शिक्षक तिथेच असतात. शिक्षक म्हणतात की डॅडी याला आपण शाळेतून काढलं तर असं वागणं आपल्या शाळेसाठी सुद्धा चांगलं नाही, आपल्या शाळेचं नाव खराब होऊ शकतं. डॅडी म्हणतात की अहो ते प्रकरण खूप चिघळेल, तो त्याचा मामा आहे आणि पुढे काही झालं तर ते सगळं आपल्या अंगलट येईल, त्यापेक्षा आत्ता इथे निवळतोय प्रकरण तर आपण निवळू द्या. असं म्हणून शिक्षकांना सुद्धा कल्टी मारून त्यांना पाठवतात. फोन हातात घेतात. छत्री म्हणतात की अहो हा तर सूर्याला आयुष्यातून उठवणारा व्हिडिओ भेटला की. डॅडी म्हणतात की आत्ता मासा गळाला लागला, सूर्याची आता कशी वाट लावायची मला चांगलंच माहिती आहे. शत्रू बाहेर बाहेर असतो, तो तिथे येतो, म्हणतो की डॅडी काय झालं, कसला विचार करताय? तेव्हा डॅडी म्हणतात की सांग छत्री काय झालं ते. छत्री त्याला भाग्याच्या व्हिडिओबद्दल सांगतात. शत्रू म्हणतो की डॅडी आता तुम्ही फक्त सांगा हा बार कधी फोडायचा ते. डॅडी म्हणतात की योग्य वेळेची फक्त आपण वाट बघत राहायची आणि हा बार फोडून टाकायचा, असं म्हणून ते शत्रूला सांगत असतात. इकडे भाग्या शाळेतून घरी आलेली नसते म्हणून तुळजा बहिणींना विचारत असते. बहिणी म्हणतात की अगं मैत्रिणीकडे गेली असेल, चल आपण बघून येऊ. बहिणी जात असताना तुळजाच म्हणते की अगं लगेच कशाला जात आहे, गेले असेल मैत्रिणीकडे, येईल थोड्या वेळाने. म्हणून ती आपल्या बहिणींना बाहेर जाण्यापासून थांबवते आणि त्या सगळ्या कामाला लागतात. इकडे भाग्या एका झाडाखाली बसून रडत असते. तेव्हा चिन्याची बहीण तिला घरी चल असं म्हणत असते. तेव्हा भाग्या म्हणते की नाही, मी कुठल्या तोंडाने जाऊ, मला खूप भीती वाटते, दादासमोर मी गेले तर मला अजिबात बरं वाटणार नाही आणि मी त्याच्याशी खोटं बोलू शकत नाही. ती म्हणते की अगं पण तू इथे अशीच राहिली तर तुझ्या दादाला तुझी काळजी नाही वाटणार का, चल घरी, तू एवढा काही विचार करू नकोस. ती तिला समजावून घरी जायला निघते. दुकानावरून सूर्या घरी येतो. सगळेजण शांत असतात म्हणून सूर्याच विचारतो की काय कुणाचं काय बिनसलंय का, कोणी काहीच का बोलत नाहीये. काही नाही झालेलं म्हणत तुळजा पाणी आणून देते. सूर्य विचारतो की भाग्या कुठे, भाग्या दिसली नाही अजून. तेव्हा राजू येते आणि म्हणते की अरे भाग्या मैत्रिणीकडे गेली, अजून आलेली नाही. सूर्या म्हणतो की अरे तुम्ही वेडे आहेत का, तुम्हाला मला हे आधी सांगायला काय झालेलं, भाग्याला कधीच उशीर होत नाही, मी आत्ताच्या आत्ता भाग्याला घेऊन जातो. तुळजा म्हणते की अरे गेली असेल मैत्रिणीकडे, येईल. सूर्या म्हणतो की तुळजा, भाग्य असं कधीच करत नाही, एवढा उशीर तिला लागणारच नाही. तो गाडीची चावी घेतो, बाहेर येतो आणि गाडी चालू करतो. म्हणतो की हे सगळं तुम्ही मला आधी सांगितलं असतं तर मी भाग्याला घेऊन आलो असतो. तो गाडी चालू करतो. गाडी चालू करतो तेवढ्यात तिथून भाग्य आणि चिन्याची बहीण येताना दिसतात. सूर्या म्हणतो की अगं ये भागू, कुठं गेली होतीस तू, म्हणून ते सगळेजण तिच्याजवळ जातात. भाग्या हळूहळू चालत येत असते, तिच्या डोळ्यात पाणी असतं. भाग्या म्हणते की अरे दादा काम होतं, मैत्रिणीकडे गेले होते. चिन्याची बहीण म्हणते की अरे हो, मीच तिला म्हटलं होतं चल आपण जाऊन नोट्स काढू. सूर्या म्हणतो की भाग्या तुला कळत नाही का, आधी घरी यायचं, घरातल्यांना सांगायचं, मग जायचं, नाही वाटलं तर मैत्रिणीला घरी बोलवायचं, परत इथून पुढे असं बाहेर जायचं नाही. भाग्या म्हणते की अरे दादा, तिची मैत्रीण म्हणते अरे माझीच चूक होती. सूर्या म्हणतो मग तुम्हाला फोन करायला काय झालेलं, फोन करून तुम्ही कळवू शकत होता ना. तेव्हा ती म्हणते की चिन्याची बहीण अरे दादा मीच म्हटलं नको करायला, आलो की आता आम्ही. भाग्या काही न बोलता आतमध्ये जाते. तुळजा तिथे म्हणते की बघ सूर्या रागवली ना ती, काय गरज होती का तिला बोलायची, असं म्हणून ती चिन्याची बहीणसुद्धा घरी निघून जाते. मागे मागे सूर्यासुद्धा जातो. ती आपली तिथे बसलेली असते. बहिणी तिला विचारत असतात काय झालं. भाग्य आपलं म्हणते की अगं नाही, तब्येत बरी नाही आहे. राजू म्हणते की काय होतंय तुला, ती म्हणते कसं तरीच होतंय, माझं डोकं दुखतंय. सूर्या तुळजासुद्धा तिथे येतात. ते आल्यानंतर म्हणतात की भागू काय होतंय गं तुला. भाग्या म्हणते माहीत नाही. राजू म्हणते की मी तुला कडक आल्याचा चहा करते. ती चहा करायला जाते. तुळजा म्हणते की भाग्या काय एवढं तू काळजी करते, काही झालंय का? भाग्या काहीच बोलत नाही. मागून पप्पी आणि तिचे वडील येतात आणि तिच्यासाठी बुके आणलेले असतात, तो तिला देतात आणि म्हणतात की कॉंग्रॅच्युलेशन्स. पप्पी म्हणते मी तुझा अभ्यास घेतला म्हणून तुझा एवढा नंबर आला. तेव्हा तुळजा म्हणते तू अभ्यास घेतला? सूर्या म्हणते तू कधी अभ्यास घेतलास? पप्पी म्हणते की हो मी घेतला अभ्यास. सगळेजण हसतात. भाग्या तू बुकेसुद्धा घेत नाही. सूर्या म्हणतो की अगं तिची तब्येत बरी नाही आहे म्हणून तिचं लक्ष नाही आहे. ते दोघंसुद्धा तिथून निघून जातात. तुळजाला तिचा पडलेला चेहरा बघून वाटतं की ती खूपच आजारी आहे म्हणून ती म्हणते की राहू दे, राजूला म्हणावं चहा नको बनवू, आज मी तिच्यासाठी तांदळाची पेज बनवते. हे ऐकताच धनूचा चेहरा उतरतो. ती म्हणते तांदळाची पेज ना भाग्यापुरतीच बनवा, आम्हाला नको. तुळजा सगळेजण हसतात. भाग्य आपल्या आतमध्ये जाते, एकटीच बसलेली असते. तुळजा पेज बनवते आणि भाग्याकडे जाते आणि म्हणते की भागू हे घे, मी तुझ्यासाठी पेज आणली आहे. तिला चारतात. भाग्या म्हणते तुम्ही बाहेर जावा, तुम्ही सगळेजण एकत्र जेवा, मग माझी माझी खाऊन घे. तुळजा म्हणते की तुझ्यापेक्षा आम्हाला काहीच महत्त्वाचं नाही आहे, चला कर, आम्ही तुला चारणार आहे. म्हणून तुळजा जबरदस्तीने भाग्याला भरवते. सूर्य औषधं देतो.
भाग्याला ते दोघंसुद्धा झोपवतात आणि ते तिथून निघून जातात. भाग्याला खूप टेन्शन आलेलं असतं, पण ती कसं तरी लपवत असते. आता पुढच्या भागात काय पाहायला भेटतं हे पाहणं फार इंटरेस्टिंग राहणार आहे. तोपर्यंत तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, आपल्या चॅनलला लाईक करायला, शेअर करायला आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.